नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. ठाणे मनपाच्या जागा फायनली आलेल्या आहेत. त्या जागा किती आहेत, कोणत्या पोस्टसाठी जागा आलेल्या आहेत, कोणत्या पोस्टसाठी किती जागा आलेल्या आहेत, आपण हे सगळं या व्हिडिओ मार्फत बघूया. तर असा माहितीपूर्ण हा व्हिडिओ राहणार आहे तो, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याकडे 15 ऑगस्ट निमित्त एक ऑफर आलेला आहे आणि तो ऑफर असा आहे की आपले कोणते पण बॅचेस, सरळ सेवेची कोणती पण एक्झाम चे जे पण बॅचेस आहेत ते सगळे बॅचेसची आपण ऑफर प्राइस फक्त आणि फक्त 2500 रुपये घेत आहोत. तर त्यामध्ये काय काय राहणार, तर PYQ analysis राहणार, टेस्ट सिरीज राहणार, ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल होणार. किती रुपयामध्ये? फक्त आणि फक्त या 2500 रुपयामध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत ही गोष्ट येत आहे, जी की आपण फक्त 3 महिन्याची व्हॅलिडिटी देत होतो. 15 ऑगस्टच्या ऑफरमुळे आम्ही तुम्हाला ही एक वर्षाची व्हॅलिडिटी देत आहोत 2500 रुपयामध्ये. मग आता ठाणे मनपाची बॅच पण 15 ऑगस्ट पासून सुरू होत आहे, तर त्या बॅचचे प्राइस पण 2500 रुपयेच आहे एक वर्षासाठी. आणि ANM, GNM, आरोग्य सेविका, DMER, MPW, स्वच्छता निरीक्षक कोणते पण बॅचेस आपण ऑफर प्राइस नुसार तितक्या रुपयाला आणलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही आपली रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करू शकता. आता बघूया आपण की ठाणे मनपामध्ये जागा कोणत्या आलेल्या आहेत. बघा, गट क मध्ये ज्या पोस्ट आहेत त्या गट क च्या ज्या पोस्ट आहेत त्या कोणत्या आहेत? सहाय्यक परवाना निरीक्षक जागा 2च आहे, बट आलेल्या आहेत. लिपिक तथा टंकलेखक सगळ्यात इम्पॉर्टंट किती आलेला आहे? 53 जागा आलेल्या आहेत. आपल्यासाठी सगळ्यात जास्त जरुरी तसं पण लिपिक आणि टंकलेखक असते, आपल्याला काय फक्त टायपिंगची गरज पडते. 53 जागा आलेल्या. त्यानंतर लिपिक लेखा यांच्या पण 32 जागा आलेल्या आहेत. भरपूर जागा आहेत या. जर फक्त एका ठाणे मनपामध्ये इतक्या जागा आहे म्हणजे त्या भरपूर आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता नागरी यांना 24 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिक किंवा ऑटो यांच्या 16 जागा आलेल्या आणि कनिष्ठ अभियंता विज्ञान यांच्या 4च जागा आलेल्या. तर मेन नागरी आणि यांत्रिकीच्या जास्त आलेल्या आहेत. ठीक आहे.
त्यानंतर डायटिशियनच्या बॅचेस ज्या आपण आपल्याकडे कंडक्ट करतो, तर त्या डायटिशियनच्या जागा किती आलेल्या? दोनच आलेल्या. बट ठीक आहे, म्हणजे ऍटलिस्ट आलेल्या आहेत, कारण की कुठे एक दोन इतकंच येतं जनरली. ठीक आहे, एका मनपामध्ये अजून किती जास्त येणार ना, आपण काय एक्सपेक्ट करू वेगळं. ठीक आहे, फिजिओथेरपिस्टची पण दोन जागा आलेल्या आहेत. त्यानंतर पब्लिक हेल्थ केअर नर्स यांच्या चार जागा आलेल्या आहेत. नंतर नर्स मिडवाईफ परिचारिका स्टाफ नर्स, बघा स्टाफ नर्सच्या सगळ्यात जास्त जागा आलेल्या आहेत, 450च्या वर जागा आलेल्या आहेत. किती? स्टाफ नर्स ज्या परिचारिका आपण म्हणतो त्यांच्या 450 जागा आलेल्या आहेत आणि त्या भरपूर जागा आहेत, त्यामुळे चांगल्या आणि अभ्यास करा आणि समोर जा. त्यानंतर परत कशाची जागा आली आहे? ECG टेक्निशियनची. तुम्हाला माहितीच असणार कोणती पोस्ट आहे ही. ECG technician 19 जागा आलेल्या आहेत. आणि त्यानंतर ब्लड बँक टेक्निशियन 10 जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, बाकी पण या जागा 1 2 1 2 बाकी परत आहेत, तेवढ्या चेक करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर परत माझं लक्ष गेलं एकदम आर्टिस्टची पण जागा आलेली आहे एक, बघा आर्टिस्टची सुद्धा जागा आलेली आहे एक. त्यानंतर मल्टीपर्पज वर्कर म्हणजेच MPW असतं है ना, मल्टीपर्पज वर्कर MPW यांची जागा किती आलेल्या आहे? 33 जागा आहे, भरपूर छान जागा आलेल्या आहेत. त्यानंतर प्रसाविका यांच्या जागा आलेल्या आहेत 117. मोस्ट मोस्ट इझी पेपर असते यांचे, तुम्ही बघून घ्या. नंतर ज्युनियर टेक्निशियन, सगळ्यात म्हणजे या ज्या दोन एक्झाम्स आहेत ना यांचे पेपर भरपूर इझी असतात आणि जागा जास्त आलेल्या असल्यामुळे त्यावर मी थोडासा भर देण्याचा ट्राय करेन. प्रसाविका आणि ज्युनियर टेक्निशियन 117 आणि 160 अशा जागा आलेल्या आहेत. त्यानंतर शास्त्रक्रिया सहाय्यक शस्त्रक्रिया 25, त्यानंतर वॉर्ड बॉयच्या 37, दवाखाना आयाच्या 48 अशा टोटल जागा 1700 काही आलेल्या आहेत. तर आपल्याला त्यानुसार आपलं प्रिपरेशन करायचं आहे. जितक्या जास्त किंवा कमी बघा काय दिलेलं आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरण्याची वेळापत्रक वगैरे 12 ऑगस्ट पासनं सुरू होणार. ठीक आहे, 2 सप्टेंबर पर्यंत राहणार त्यांच्या संकेतस्थळावर. ठीक आहे, अशा प्रकारे ही आजची आपली माहिती होती की किती टोटल जागा आलेल्या, 1700च्या वर जागा आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही कोणत्या एक्झामसाठी क्वालिफाईड आहेत ते बघा. जर तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणार तर चांगलं आहे. लिपिक टंकलेखकच्या जागा पण भरपूर आलेल्या आहेत आणि बाकी पण पोस्टसाठी छान जागा आलेल्या आहेत. आणि जर नसेल तुमच्याकडे टायपिंगची तर तुम्ही काही नाही, 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही ती गोष्ट अचीव करू शकता. रोज प्रॅक्टिस केल्याने तिथे क्लासेस लावल्यावर ते टायपिंगचं सर्टिफिकेट इझिली मिळून जातं. ठीक आहे. आणि बाकी तुम्हाला टेक्निकल नॉन टेक्निकल मध्ये काही मदत पाहिजे असेल तर OO Academy मध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे ऑफर व्हॅलिड सुरू आहे 2500 मध्ये 1 वर्ष. ठीक आहे. तर तुम्हाला तो ऑफर अवेल करायचा असेल तर 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉल करून आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.